तर काल रात्री गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीची चौकशी सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. गोडसे गेले पण त्यांचे विचार घेऊन आजही लोक अशी कृत्य करतायत. गांधीजींचे विचार संपवण्याचा प्रयत्न झाल्याचं आमदार Rohit Pawar यांनी पुण्याच्या घटनेवर म्हटलेलं आहे. तर मानसिक विकृती आहे अशी प्रतिक्रिया Jitendra Awhad यांनी व्यक्त केली आहे.
गोडसे हे गेले, पण त्यांचे विचाराचे वारसदार आज सुद्धा राहिलेले आहेत. पण अनेक वेळा गांधींच्या विचारावर आघात झाला, किती वेळा विचार तोडण्याचा संपवण्याचा प्रयत्न झाला तरी गांधींचा विचार हा संपलेला नाही आणि तो संपणारही नाही.
ही मानसिक विकृती आहे. नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्रात देशात दिसतच असते. आणि म्हणूनच आमच्या 10 जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचारां आणि तुकारामाचे विचार यांच्याशी, म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला. आपण तुकारामाचे वंशज आहोत, नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील, पिल्लावळ ते ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा, प्रांत, जात, तर महात्मा गांधी त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं काय म्हणजे जगाला काय संदेश देतो आहोत? अहो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी 3 गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं, अहो त्याची तुलना कुठे करता? अशा कोयत्या फैत्यानी काय होत नाही हो.